करत आलेले आहे प्रत्येक ठिकाणी ते हेच करते धर्मात वाद किंवा जातीमध्ये वाद मी महाराष्ट्राच्या तरुणांना हेच अपील करेल की आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळं आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे कारण हे आपल्याला लढवत आणि स्वतः हे जिंकत मागे जाते डिवॅंडर काय करतो माझा प्रश्न हा आहे की हे सगळं झाल्यानंतर आपल्या राज्यात हे सरकारने जॉब जे पळवलेले आहेत बाहेर ते आणण्याचं काम आता आमच्या हाती येणार आहे आता काय की महत्वाची गोष्ट म्हणजे वाघ नको येणार कधी बरं मी जेव्हा ती शंका उपस्थित केली होती सगळे ते माझ्या आलेले पण आता स्वतः अल्बर्ट म्युझियम आणि इतिहासकार पण बोलत आहे दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी त्यांनी ब्रिटन मध्ये जाऊन दहा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या पैशावर करताच्या पैशावर मस्त मजा मस्ती करून आलेल्या आहेत आम्ही सगळ्या म्युझियममधून सगळं काही महाराष्ट्राचं परत आणणार एकतरी गोष्ट त्यांनी परत आणली का मला दाखवा आणि हीच लूट हे भाजपच महाराष्ट्राची करत आहेत आणि क्लीन चिट म्हणजे वॉशिंग मशीन सरकार आहे आणि ते आम्ही नीट कोणाचे कोणाचे काय दाग आहेत हे आम्हाला नंतर जनतेला दाखवलं लागलं टेबलावर जे नाचलेले आहेत आणि ज्या परिस्थितीत नाचले ज्या तुम्ही अवस्थेत बघलते जसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघल काय त्यांची मनस्थिती होती तेव्हा मला माहित नाही पण त्यांच्यावर जास्ती बोलत नाही जो निकाल द्यायचा आहे तिकडचे स्थानिक लोक देणार अतिक्रमण सुरू आहे आता भाजपची पॉलिसी डाग आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीनचीट देतात पण डाग हे अच्छी कधीही नसतात लोकच होतील काल आपण पाहिलं असेल आशीर्वाद दिले घरी आले ते घरी मातोश्रीवर आले आणि सगळ्या परिवाराला आशीर्वाद दिले पारिवारिक भेट होती पण महत्वाची गोष्ट म्हणजे हेच आहे काल देखील त्यांनी सांगितलेलं आहे धर्मचारी म्हणून सांगितलं राजकारण म्हणून नाही की आजच्या धर्मात सर्वात मोठं पाप म्हणजे विश्वासघात आणि विश्वासघात की लोक आहेत हे कोण आहे ते महाराष्ट्राला माहिती काय ठीक आहे का आहे महायुत मुंबईला महाराष्ट्र हिताचं कसं असून काही पोरांनी मुंबईच्या बैठक झालं जाते कारण कार्यक्रम करतात एकही जनतेचा कार्यक्रम नाही आहे आम्ही महाराष्ट्र हिताचे बोलतो देशहिताचे बोलतो मी सगळ्यांना